हम सब अरे बघता काय मैनेजमेंट होश में आके हो तुमको बात तो तुमको कामगार एकजुटीचा.
या बातमीचे प्रायोजक व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur.
Maharashtra राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेतर्फे आणि कृती समितीच्या माध्यमातून हा रिस्ट्रक्चरिंगच्या विरोधात चाललेला संप आहे. तर या संपाचं कारण असं आहे की त्याचे ठळक मुद्दे मी तुम्हाला सांगतो. हे कलम चौदा पंधरा नुसार जे विधेयक दोन हजार चौदा साली मांडलं गेलं होतं ते विधेयक अजून पास झालेलं नाही आहे, पास झालेलं नाही आहे. आणि हे विधेयक पास न होता कामगार संघटना म्हणजे ह्याची महावितरणची पुनर्रचना करण्याचं सरकारने ठरवलेलं आहे आणि प्रशासनाने ठरवलेलं आहे. मग ह्या पुनर्रचनेमध्ये या पुनर्रचनेमध्ये ॲक्च्युली जी पोस्ट सँक्शन आहे ते पोस्ट कमी होताना दिसत आहे. म्हणजे जे असिस्टंट इंजिनियर म्हणजे सहाय्यक अभियंता म्हणून काम करणारे आहेत, ज्युनियर इंजिनियर म्हणून काम करणारे लोक आहेत किंवा कनिष्ठ यंत्रचालक यंत्रचालक किंवा सिनियर टेक्निशियन टेक्निशियन ह्या लोकांची पदं ही कमी होणार आहेत भविष्यामध्ये. आणि आता सध्याच्या कंडिशनमध्ये पन्नास टक्के आउटसोर्सिंग माणसं घेऊन आपण काम करतोय M S C D C L मध्ये. M S C D C L मध्ये काम करत असताना ह्या आउटसोर्सिंगच्या आउटसोर्सिंगच्या माणसाचं कुठेही स्थान या पुनर्रचनेमध्ये दिसून येताना दिसत नाही आहे. पुन्हा म्हणजे जवळजवळ एक वीस पंचवीस हजार लोक पूर्ण Maharashtra मध्ये जर बघितलं गेलं तर वीस पंचवीस हजार लोकांचा संसार उघड्यावर येणार आहे. त्याच्या.
अरे कोण लढेगा, अरे कोण जीतेगा? सरकारचा, केंद्र सरकारचा, अरे केंद्र सरकारचा, अदानी एजंट प्रशासनाचा, अरे अदानी एजंट प्रशासनाचा.
मी नजरुद्दीन मुजावर, मंडलाध्यक्ष, मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन कृती समितीच्या माध्यमातून बहात्तर तासांचा लाक्षणिक संप करत आहोत. हा संप जो आहे आपण रिस्ट्रक्चरिंगच्या विरोधात करत आहोत. महावितरण कंपनीमध्ये रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून कर्मचारी कपात करण्याचं धोरण राज्य सरकारने, महावितरण प्रशासनाने जाहीर केलेलं आहे. पण यामुळे काय होणार आहे, कर्मचारी कपात होणार आहे. कर्मचाऱ्यांचा त्रास आणि त्राण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून हा रिस्ट्रक रिस्ट्रक्चरिंगचा घाट त्यांनी घातलेला आहे. परंतु हा त्राण आणि त्रास कमी न होता उलट आमचे जे इंजिनियर बंधू आहेत आणि लाईन स्टाफ आहेत त्यांच्यावर ताण जास्त झा वाढत असल्याचे दिसून येत आहे. आणि हा त्रास वाढल्यामुळे आणि इतर कर्मचाऱ्यांची कपात केल्यामुळे पूर्ण सिस्टीम बिघडण्याचा धोका उद्भवलेला आहे. त्यामुळे आम्ही हा बहात्तर तासांचा लाक्षणिक संप करत आहोत. आणि जिल्ह्यामध्ये तसं पाहता तर जवळपास बाराशे कर्मचारी या आंदोलनात उतरलेले आहेत.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क, हॉटेल बालाजी सरोवर शेजारी, होटगी रोड, Solapur येथे आपले घर आजच बुक करा. Lakshmi residency two B H K premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. खास दिवाळी निमित्त स्पॉट बुकिंगवर मिळवा भरपूर डिस्काउंट. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा, पंच्याण्णव अकरा सव्वीस एकतीस बासष्ट आणि चौऱ्याण्णव वीस एकोणनव्वद शून्य शून्य अडुसष्ट.